मला पण जरा थोडासा प्रेक्षक वर्गांचा आवाज पाहिजे असतो ना. आज मी बरं पाहुणं जेवलात का हे गाणं कोणी पाहिलंय? सग पाहिलंय का नाही पाहुणं जेव? मी डान्स करते त्यावर. मी नेहमी विचारते सगळ्यांना दरवेळेस, पाहुणं जेवलात का? आज मला प्रचाराच्या वेळेस सगळे विचारत होते तुम्ही जेवलात का? आज उलटच झालं ना, सगळ्या महिला मला म्हणत होत्या ताई जेवण केलं, ताई जेवण केलं. म्हणून असंच प्रेम सर्व प्रेक्षक वर्गांचं मी म्हणते असंच राहू द्या. आणि आपल्याला खरं तर एकता ताईंना निवडून आणायचंय. एकता ताईंसाठी जोरदार टाळ्या होऊ द्या. हक्काचा माणूस पाहिजे ना आपल्याला. तर मी सांगते, आज मी स्वतः एकता ताईंसोबत दिवसभर होते आणि जो त्यांचा स्वभाव प्रेमळ आहे, म्हणजे मी असं नाही, मी एक खरंच मनापासून बोलते ताई, जो तुमचा स्वभाव होता आज प्रेमळ आणि जे तुम्ही जे तुम्ही मला स्वतःला जे मी अनुभवलं मी आज ते म्हणते, खरंच हक्काचा माणूस पाहिजे असेल ना तर एकता ताईंना नक्की निवडून आणा. आणि एकता ताईंसोबत जे सगळे आहेत त्यांनाही निवडून आणायचं आहे. आणि हे विसरू नका, वोटिंग करायला विसरायचं नाही. पंजा पंजाचं बटन दाबायचंय आणि एकता ताईंना निवडून आणायचंय. आणि मी <laughs> विजय दादा तुमचं नेहमी मनापासून आभार मानते. मी आजही विजय दादांचा मनापासून आभार मानते. तुम्ही जे मला सपोर्ट करता, जे आज तुम्ही बोललेत, तुमचं प्रेम असंच कायम राहू द्या, तुमचा आशीर्वाद कायम राहू द्या. Thank you, thank you. सर्वांचं मनापासून आभार. Thank you.
यानंतर या ठिकाणी शिवसेनेमधून काही कार्यकर्ते काँग्रेस पक्षात प्रवेश करत आहेत. मी त्यांचं नाव घेतो, त्यांनी यायचं आहे. आदरणीय विजयभाऊ वडेट्टीवार त्यांचं आमच्या काँग्रेस पक्षामध्ये त्यांचं स्वागत करीत आहेत. या ठिकाणी शिवम चल्लावार आहे, शिवसेना सोशल मीडियाचे तालुका प्रमुख आहेत शिवम चल्लावार. आपले काँग्रेस पक्षामध्ये हार्दिक स्वागत आहे. आदरणीय विजयभाऊंना विनंती.